अतिशय सोप्या पद्धतीने अगदी झटपट मस्त मऊसूत दाणेदार मूग डाळीचा हलवा किंवा शिरा बनवणार आहोत. याचा रंग पहा किती सुरेख आलाय ना. चवीला तर हा शिरा खूपच चविष्ट लागतो, शिवाय 2 दिवस टिकतो. चला तर बनवूया मूग डाळीचा हलवा किंवा शिरा. मूग डाळीचा शिरा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे. नेहमी वरणाला वापरतो ना तीच पिवळी मुगाची डाळ आहे. त्याच वाटीने 1 वाटी साखर, 3 चमचे जाड रवा, 1/4 वाटी तूप, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि अर्धा चमचा वेलची पावडर. आता ज्या वाटीने आपण मूग डाळ घेतली होती ना त्याच वाटीने एका पातेल्यात 2 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी घालून हे दूध पाण्याचं मिश्रण गरम करून घ्यायचंय. दूध मी मलाई सकट घेतलं आहे. आता ही मूग डाळ तुम्ही धुवूनही घेऊ शकता, पण एखाद्या स्वच्छ कपड्यावर ही डाळ टाकून डाळ पुसून घ्यायची, म्हणजे त्यावर काही धूळ पावडर असेल तर ती निघून जाईल. तुम्ही जर डाळ धुतली तर ती निथळून कोरडी करून घ्यावी लागेल. त्यापेक्षा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या स्वच्छ कपड्याने मुगाची डाळ पुसून घ्या. गॅसवर कढई ठेवले, यात ही डाळ टाकून डाळीचा हलकासा रंग बदलेपर्यंत 2-3 मिनिटं कमी गॅसवर डाळ भाजून घ्यायची. तर पहा साधारण 3 मिनिटांनी डाळ छान भाजली, तिचा हलकासा रंग बदललाय. आता ही ताटात काढून थंड करून घेऊ. तर काही वेळाने डाळ थंड झाली. आता मिक्सरला वाटून घ्यायची. फार जास्त बारीक याचं पीठ करायचं नाही, थोडंसं उपम्याच्या रवाप्रमाणे रवाळ वाटून घ्यायचंय. हे पहा याप्रमाणे. आता गॅसवर कढई ठेवले, यात घालूया 1/4 वाटी साजूक तूप. यातील 2 चमचे तूप मी नंतर वापरणार आहे. आता मंद आचेवर तूप गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की यात मिक्सरला वाटून घेतलेले मुगाच्या डाळीचं रवाळ पीठ घालायचे व कमी गॅसवर 4-5 मिनिटं सतत एकसारखं हलवत खमंग भाजून घ्यायचं. तर इथे साधारण 4-5 मिनिटं झाली, मुगाच्या डाळीचं पीठ छान भाजून झालंय, त्याचा हलकासा रंग बदलला आहे. आता यात 3 चमचे जाड रवा घालून या मुगाच्या पिठासोबत पुन्हा 3-4 मिनिटं भाजून घ्यायचा, म्हणजे रवाही यासोबत भाजले जाईल. रव्यामुळे हा शिरा मस्त दाणेदार तयार होतो. साधारण 3-4 मिनिटात रवाही मुगाच्या डाळीच्या पिठासोबत छान खमंग भाजलाय, याचा कच्चेपणा कमी झालाय आणि रंगही बदललाय. इथे मला एकूण 7-8 मिनिटं लागली आहेत. आता 1 चमचा साजूक तूप टाकून मिक्स करू. मग यात आवडीप्रमाणे सुकामेवा घालायचा. इथे मी काजू, बदाम आणि मनुका घेतले आहेत. आता मनुका फुलेपर्यंत एखादा मिनिट परतून घ्यायचं. सुकामेवा या स्टेजला घातल्यामुळे छान भाजले जातो, वेगळा परतायची गरज नाही. तर पहा मनुका छान फुलले आहेत. आता यात गरम दूध पाण्याचं मिश्रण घालायचं. थोडं थोडं करून घालायचं व मिसळून घ्यायचंय. सर्व एकदम घालू नका, कारण ते अंगावर उडू शकतं.
म्हणून थोडं थोडं करून घालायचं व मिसळून घ्यायचं. एकदम घातलं तर त्याच्या गटुळा होऊ शकतात व त्या मोडणं अवघड होतं, म्हणून थोडं थोडं करून दूध घालायचं आणि मिक्स करायचे. इथे मी सर्व दूध पाणी घालून मिसळून घेतलं. छान एकजीव झालंय. मिश्रण छान फुललंय. दूध आणि पाणी या डाळीने शोषून घेतलं आहे. आता या ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली होती ना, त्याच वाटीने एक वाटी साखर घालायची. गोड आवडत असेल तर 1.25 वाटी साखर घाला. साखर चांगली यात मिसळून घेऊ. हा मुगाच्या डाळीचा शिरा गोडच छान लागतो. साखर जशी विरघळते तसं हे मिश्रण सैल व्हायला सुरुवात होते. आता हे 2-3 मिनिटं परतून घ्यायचे. आता उरलेलं सगळं तूप घालून मिक्स करू व अर्धा चमचा वेलची पावडर घालून गॅस बंद करायचा व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे मिश्रण तुम्हाला सैलसर वाटत असेल, पण जसजसं हे मिश्रण थंड होईल ना तसं याला घट्टपणा येईल व मस्त मोकळा दाणेदार शिरा तयार होईल. तयार झाला अतिशय चविष्ट मस्त मऊसूत दाणेदार मूग डाळीचा हलवा किंवा शिरा. एकदा अशा पद्धतीने मूग डाळीचा हलवा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.